मुंबई महानगरपालिकेतील आरोग्य सेविकांचं गेल्या पस्तीस दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन सुरू आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. नेमकं आंदोलनकर्त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत हे आम्ही जाणून घेतलेलं आहे.
आम्ही आरोग्य सेविका आहे.
हं.
एकोणीसशे एकोणनव्वद साली आम्ही आरोग्य सेविका म्हणून काम करत आहे.
हं.
तेव्हापासून जे आमची जनसेवा आहे ही म्युन्सिपाल्टीला आम्ही देत आहोत, पण म्युन्सिपाल्टी आमची काही दखलच घेत नाही, ना आमच्या आरोग्याची घेत नाही, ना किमान वेतनची घेत नाही.
काय तुमची मागणी आहे? आता किती मानधन मिळतं आणि किती अपेक्षित आहे?
आत आता आम्हाला आम्ही जेव्हा लागलो त्यावेळेला आम्हाला दोनशे रुपये होता पगार आणि आत्ता आम्हाला दहा हजार केला आहे.
आप- हं.
ते पण आता आम्हाला आता जी महागाई वाढते ना तसं आम्हाला पेमेंट द्यायचा.
किती अपेक्षित आहे तुम्हाला?
आणि ज्या आमच्या आता बहिणी ज्या रिटायर झाल्यात, आता मी दोन हजार पंचवीसला रिटायर होणार आहे, तर थोडं तरी आम्हाला काहीतरी सरकारने दिलं पाहिजे, त्यांनी स्वतः समजून तरी आपली बहीण म्हणून जसं लाडक्या बहिणींना देत आहेत तसं आम्ही पण त्यांच्या बहिणी आहे, सी एच व्ही आरोग्य सेविका. बी एम सीसाठी आम्ही खूप खूप केलेलं आहे काम, त्याच्यासाठी त्यांनी पण आम्हाला मान्य केलं पाहिजे, पेन्शन मान्य केली पाहिजे आम्हाला.
ओके.
आता ज्या रिटायर आहेत त्यांना पण आणि ज्या रिटायर होणार आहेत त्यांना पण तो काहीतरी थोडंसं का होईना पण द्यावं, तर आमचं पण आरोग्य आहे ना.
ओके.
आम्हाला घरी बसल्यानंतर कोणी काही देणार नाही. आम्ही निराधार आहोत, निराधार बायका आहेत आम्ही आरोग्य सेविका. आम्हाला कोणाचंही काय मानधन नाही, काही नाही आहे. मग त्याचा विचार करावा, निराधार बायक निराधार म्हणून तरी विचार करावा आणि आम्हाला पेन्शन द्यावी आणि पेमेंट वाढावं. जशी महागाई वाढते तसं पेमेंट द्यावं.
मुंबईमध्ये तीन हजार सातशे आरोग्य सेविका आम्ही काम करतो आहे. अकरा जूनपासून आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आज पस्तीसावा दिवस आहे, पस्तीस छत्तीसावा दिवस आहे.
हं.
पण अजूनही आमच्या मागण्यांकडे प्रशासनाने द आमच्या मागण्यांची दखल घेतलेली नाही आहे. आमच्या किमा मागण्या खूप अशा नाही आहेत. एक किमान वेतन जे महाराष्ट्र शासनाचं दोन हजार सोळाचं नोटिफिकेशन आहे की प्रत्येक कामगाराला त्याच्या कामाच्या मोबदल्यात किमान वेतन हे मिळालं पाहिजे, तीच मागणी आम्ही महानगरपालिकेला केली आहे की आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे. आणि आम्ही आरोग्य क्षेत्रामध्ये काम करतो, तर आमच्या आरोग्य सेविका या घरोघरी जाऊन गरोदर मातांना आरोग्याविषयी माहिती देता, पण तीच सी एच व्ही जर आरोग्य सेविका जर गरोदर राहिली तर ती तिला त्या प्रसूती रजा नाही आहे, तर ती प्रसूती रजा तिला मिळावी. मग आरोग्य सेविका जर घरोघरी जाऊन आणि ती रस्त्यात डिलेवरी झाल्यानंतर मग तिने बाळाला घेऊन लगेच कामावर यावं, कुठेतरी हे संवेदनाशील म्हणजे
तुम्ही आ- तुम्ही तुम्ही आंदोलन किती दिवस झालं करताय आणि सरकारनं तुमच्या मागणीची दखल अद्याप का अ, म्हणजे घेतली नाही आहे असं एकूणच काय सांगाल?
पस्तीस छत्तीस दिवस झालेत आज, आ, कोणी अजून दखल घेत नाही आहे. आम्ही बऱ्याच जणांना निवेदन वगैरे दिलेलं आहे, आमदारांना, खासदारांना, आणि आम आमची एकच आता हे अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून त्यांच्या लाडक्या बहिणींसाठी योग्य तो निर्णय प्रशासना म्हणजे योग्य तो निर्णय घ्यावा आणि त्यांच्या लाडक्या बहिणींना न्याय मिळवून द्यावा.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचे घेतं हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.